एक सांगा, त्यांच्याकडे 4 6 10 तुम्ही म्हणताय ना, यांच्याकडे 4च जण आहेत बरोबर, आणि तुमच्याकडे 6 आहे.
हा, त्यांच्याकडे सहा आहेत.
यांची मनमानी कशी चालेल?
सांगा ना मग.
काय तुम्हाला कॅल्क्युलेशन तर दिसलं पाहिजे ना, असं होतं विषय. हा.
नाही, त्यांचं काय म्हणणं
हा, अन्याय करते.
हा,
आहे, काही ठराव झालं का का त्याचे अनुपालन करत नाही सरपंच?
हो, साधं सोपं आहे. प्यासामध्ये मला एक सांगा, प्यासाच्या याच्या गावामध्ये तुम्ही जर ओपनचा जर तंटामुक्ती अध्यक्ष बनवताय, ही मनमानी सरपंचाची आहे का तुमची काय? आणि वरतून तुम्ही आमदारांच्या धमक्या देता सरपंचांना, सदस्यांना, की मी आमदारांना सांगल, आमदारांना तुमच्याकडे बघायला सांगल. ही कोणती भाषा? आमदारांनी तुम्हाला सांगितलं हे असं बोलायला? तुमची भाषा शैली बदला. आताच मॅडमनी काय सांगितलं की यांची माझ्याबरोबर बोलण्याची भाषा शैली व्यवस्थित नाहीये. तुमच्या घरातली आई बहीण कोणी जर सरपंच असते, तुम्ही या पद्धतीने वागले असते का?
मला मला सांगा, म्हणजे आमदाराच्या नावाचा गैरवापर करताय
आमदार साहेबांच्या नावाचा पूर्णपणे मी म्हणतोय गैरवापर करतात हे. एक जण आहे तो जुन्या आमदारांच्या नावाचा वापर करतोय, ते उपसरपंच, आणि हा हा आणि दुसरा आहे तो यांचा नवीन आमदारांचा वापर करतोय.
कोण? म्हणजे ते बेनकेंचं कार्यकर्ता.
काय तुम्ही नव्याचाही वापर करताय, जुन्याचाही वापर करताय, आणि तुम्हाला काम गावचं करायचं नाही, त्रास कोणाला द्यायचाय? गावच्या प्रमुखाला, सरपंच मॅडमला.
या तुम्ही त्यांना सांगा ना त्या आमदारांना आजी माजी का याच्यामुळे गावात वेगळा परिणाम होतो.
मी आमदार साहेब हे बघा, आपण आपले नवे जुने दोन्ही आमदार साहेबांना हात जोडून विनंती करतो, ही माझी आदिवासी महिला आहे, ही सरपंच आहे, तुमचे जे आरोप करणारे आहेत त्यांना दोघांना शेवटचा इशारा देतो की माझी पद्धत जर वापरायला लागली आमची आदिवासींची, तर यांना मी वेगळ्या पद्धतीने उत्तर देईन. मग या तुम्हाला शेवटचा इशारा असेल.
नाही, विनंतीपूर्वक करा, दम नका देऊ.
नाही नाही, अहो विनंती काय करायची त्यांना? अहो मला सांग, अहो जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जो माणूस दारू प्यायला बसतो, हा आमदार साहेबांना तर विनंती माझी पहिल्यापासूनच आहे ना, एका महिलेला तुमचीच नावाचा खोटा वापर करून काम करून देत नाही.
त्यांना माहित नसतं आमदार ना.
आणि राहिला विषय, हे जर मला सांगा, जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मैदानात दारू प्यायला बसतात आणि वरून सांगायचं आम्ही याला कंपाऊंड टाकतोय, आणि काय करायचं तुम्ही त्याच्यामध्ये दारू प्यायला बसता, तुमचा काय आदर्श घ्यायचा आम्ही? एका महिलेला जर तुम्ही काम करून देत नाही, तुम्हाला आम्ही काय आदर्श घ्यायचा? आम्ही तुमच्या आई बहिणींच्या पाया पडतो आणि तुम्ही एका महिलेचा काय करताय ते अनादर करताय, ते हे तुमच्या स्वतःच्या मनाला पटलं पाहिजे ना, असं होतं.
अनादर काय बाबा, बरोबर आहे का सरपंचाचं काम?
काय नाही जरा.
हा बरोबर आहे, बरोबर.
नक्की का? उगाच आले सगळं म्हणून बोलताय.
हो, मग आलोय कशाला आम्ही, हेच बोलायला आलोय. सरपंच उपसरपंचाचा आरोप काही करायला का उपसरपंच विरोधच सरपंचाला.
उपसरपंच राजकारण करतात,
राजकारण उपसरपंच राजकारणाशिवाय त्याला काही जमत नाही, हेच त्याचं चालू.
पण ते एवढे मोठे अधिकारी आहे, त्यांना काय करायचं राजकारण करून? मोठे उपायुक्त होते ना.
दुसरा एक बरं का साहेब, हा जो उपसरपंच आहे एका आमच्याच म्हणजे आजोबांच्या प्रतिष्ठानचा तो एका मोठ्या पदावरती, मला त्या प्रतिष्ठानच्या अध्यक्षांना कैलासराव कृष्णराव मुंडे यांचे चिरंजीव विक्रम कृष्णराव मुंडे साहेब, आपल्या कार्यकर्त्याला सांभाळा, नाहीतर आमचं आता गावात जर तो अशा चुकीच्या पद्धतीने अडथळे करीत असेल आणि कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब यांच्या एखाद्या प्रतिष्ठानच्या मोठ्या पदावर तो असा जर असेल तर आम्हाला कदाचित या महिलांना घेऊन त्याच्या वेगळा प्रयोग करावा लागेल, हे आम्हाला विनंती. मॅडम सांगा तुम्ही, कारण हा जर घराघरात भांडणं लावतोय याला काढून टाका प्रतिष्ठानमधून, हा त्या लायकीचा नाहीये, बिंदास बिंदास काढून टाका, ठेवू नका अशांना. एखादा गोरगरीब माणसाला आहे ना न्याय द्या, त्याला पदावर बसवा. कृष्णराव मुंडे साहेबांबरोबर लय लोकांनी कामं केलीत काय, आणि असा जर खोटा वापर करीत असेल मी एखाद्या नावाचा, याला हाकलून द्या काय. मी स्पष्ट सांगतो उतरडे साहेब, माझं स्पष्ट बोलणं असतं. दादांनी एवढी मोठी स्पर्धा घेतली, कधी गावगाव करून नाही दाखवला का तालुक्यात मी महाराष्ट्र केसरी आणीन काय. ज्या माणसानं भरोसे त्यांच्यावरती जबाबदाऱ्या केल्या, आम्ही असा खोटा वापर दादांच्या नावाचा केला नाही कधीच.
शरद दादांचा.
हा, शरद दादांचा. आणि राहिला विषय, हे कालचे कार्यकर्ते काय दादांच्या नावाने धमक्या द्यायला लागले काय, मग ही तुमची चुकीची पद्धत बंद करून टाकायला सांगा यांना सगळ्यांना. दादा माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, एक महिला भगिनी आहे माझी, तिला सगळी ती काय आज अंगठे बहादूर नाहीये, हा ती पदवी घेतलेली आहे, ती चांगल्या पद्धतीने गावचं काम करते, गावामध्ये कोणतेही वाद विकोपाला येऊन देत नाही, कोणतेही वाद वाढून देत नाही. आणि तुमचेच कार्यकर्ते काय करतात ते या गावामध्ये वाद वाढवण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला वाद वाढवायचा नाही, आम्ही तुमचेच आहेत, फक्त यांना सुधरावा जरा.
त्यामुळे मतांमध्ये परिणाम होऊ शकतो का अशा लोकांमुळे?
शेवटी काय होतंय आज मतांमध्ये परिणाम म्हणजे मतांचा विषय असा आहे, ही भगिनी तुम्हीच निवडून दिली ना, आज तुम्ही आमचेच आणि आम्ही तुमचेच आहे. राहतो विषय काय, ज्यांच्यामुळे गावचा विकास नाही, लहान पोरांवरती काय म्हणतात ते, तुम्ही दारू पिताय आणि ZPच्या शाळेची मुलं बघताय, तुम्हाला काय संस्कार होणार त्या मुलांवरती? आणि वरून सांगायचं मी दादांना तुमचं म्हणजे तुमच्याबद्दल तक्रारी करीन, BDO साहेबांना अर्ज करतात, तहसीलला अर्ज करतात, साहेब माझ्या रस्त्याच्या बाबतीत तिथं अधिकारी वर्ग येऊन गेला, याला येऊन गेलाय का नाही मॅडम? तिथं आल्याच्या नंतर हे चुकीच्या पद्धतीने वातावरण तयार करतात, मीटिंग व्यवस्थित होऊन देत नाही. त्याच्यानंतर जिथं जे प्रश्न मार्गी लागणार आहे गोंधळ करायचा.